सातपूर शहरातील प्रभाग क्रमांक 11 मधील स्वारबाबा नगर येथील मनपा शाळे क्रमांक 11 25 93 94 या मराठी, हिंदी, उर्दू माध्यमाच्या विद्यालयात प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजारोहणासह सांस्कृतिक कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर रिपाई एचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक प्रकाश लोंढे, प्रभाग क्रमांक 11च्या इच्छुक उमेदवार दीक्षाताई दीपक लोंढे, फारुख शेख, शिवाजी आडांगळे, रमेश वानखेडे, सलीम पठाण, सागर चौधरी, अमीन शेख, समाधान जगताप, सुनील आयरे, सुरेंद्र लाहुरी, सिद्धार्थ लोखंडे आदी मान्यवर उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न होऊन शिक्षक वृंदांच्या हस्ते श्रीफळ पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी प्रकाश लोंढे यांनी शाळेतील सर्व शिक्षक विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करीत शुभेच्छा दिल्या.
हे शाळेला पुढे कलंकित बालगोट लागेल. मराठी असेल, हिंदी असेल, उर्दू असेल, असा एकत्रित संगम करणारी शाळा, त्याच ताकदीने असलेले माझे शिक्षक वर्ग, त्याच हिमतीने असलेला शिक्षकेतर कर्मचारी, अंगणवाडी शिक्षिका, मदतनीस आणि बचत गट या सर्वांनी ज्या ताकदीने हिमतीनं आपण किती केलं त्या सुविधा मात्र कमी असतात. करीतच राहा, करीतच राहा, अपेक्षा वाढत असतात, पण जे जे करायचं आहे ते करण्यासाठी आपण मला जे बळ, हिंमत दिली, ताकद दिली, गुणधर्म आहे ते उतरावा. माझा आदर्श विद्यार्थी कसा घडेल, मला माझ्या शाळेचा 93, 94, 95चा आणि 70 शाळेचा सार्थ अभिमान आहे की दरवर्षी या महानगरपालिकेच्या शाळेमध्ये माझा एक आदर्श शिक्षक कायमस्वरूपी दरवर्षी आदर्श शिक्षक असायचा. हे
यावेळी विद्यार्थ्यांच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे सादरीकरण करण्यात आले.
जन्नत का नाम भारत है.
कांबळेवाडीतील अंगणवाडीतही मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाला. यावेळी बालगोपाळांसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. मनपा शाळेतील विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्राचे वितरण करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचे दीक्षाताई लोंढे यांनी कौतुक केले.
उपस्थित मान्यवर, शिक्षक आणि बालमित्रांनो, आज प्रजासत्ताक दिन, त्यामुळे प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. मुलांनी खूप गीत, डान्स खूप छान. परत एकदा सर्वांना शुभेच्छा.
मराठी, हिंदी, उर्दू माध्यमांच्या विद्यार्थी शिक्षकांची ही शाळा नाशिक शहराचे भूषण असल्याचे फारुख शेख यांनी सांगितले.
पण ताकदीने
स्वारबाबानगरमधील 25119394 या शाळेत यावं. सर्व धर्मीय मुलं आपल्या आपल्या राष्ट्रप्रमाणे, आपल्या शिकवणीप्रमाणे तिथं संदेश देतात. नाशिकमध्ये एकही शाळा अशी नाही आहे तिथं हिंदू, मुस्लिम, हिंदी, मराठी भाषिक एकत्र एकाच पॅरामाइसमध्ये, एकाच बिल्डिंगमध्ये शिक्षण घेत असेल किंवा सांस्कृतिक, धार्मिक एकत्र मिळून कार्यक्रम घेत असतील, अशी एकही शाळा नाहीये. येथील सर्व मुख्याध्यापक, शिक्षक यांना धन्यवाद देतो.
कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी चौधरी, आयरे, ब्राह्मणकर, अन्सारी, पाटील, धुमाळ आदी शिक्षकांसह बालिशा पैठणी, शामराव गांगुर्डे, किशोर बंदावणे, नाना जाधव, सुनीता पालवे, फकीरा जाधव आदींनी प्रयत्न केले. नाशिक सिटी न्यूजसाठी व्हिडिओ जर्नलिस्ट Sunil Pagare, सातपूर.